अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपल्या जीवनात झाडांना आणि वनस्पतींना खूप महत्त्व आहे. झाडांमुळे आपल्या घराची शोभा वाढते. काही झाडे शुभ असतात तर काही झाडे विनाशाचं कारण बनतात, आपल्या प्रगतीच्या मार्गामध्ये येतात. त्यामुळे आपल्या घराच्या एकदम जवळ कोणती झाडे लावू नयेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चिंचेचे झाड. चिंचेचे झा झाड घरामध्ये लावू नये. या वनस्पतीत नकारात्मक ऊर्जा वास करते. बाबळीचे झाड. बाबळ ही औषधी वनस्पती आहे, परंतु आपल्या घराच्या जवळ लावले तर घरातील लोकांमध्ये तणाव निर्माण होतात, वादविवाद होतात, तसेच घरातील सदस्यांचे मानसिक संतुलन बिघडते. काटेरी वनस्पती. आपण आपल्या घरामध्ये गुलाबाचे झाड लावतो, पण त्या व्यतिरिक्त आपण घरामध्ये निवडुंग लावतो, तसेच काटेरी आकर्षक दिसणारी झाडे आपण घरी लावतो. त्यामुळे घरातील माणसांमध्ये मतभेद निर्माण होतात आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे काटेरी वनस्पती आपल्या घरामध्ये कधीही लावू नयेत. बोन्साय वनस्पती. बोन्साय वनस्पती दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक असतात, परंतु या वनस्पती आपल्या प्रगतीत अडथळे येतात. त्यामुळे बोन्साय वनस्पती आपल्या घरात कधी लावू नका. मेहंदीचे झाड. मेहंदीचे झाड घराच्या शेजारी लावू नये. यामुळे घरावर नकारात्मक शक्तींचा लगेच परिणाम होतो. त्यामुळे अशी नकारात्मक झाडे आपल्या घरी लावू नयेत. यामुळे आपल्या प्रगतीत अडथळे देखील येणार नाहीत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.